आज सुदुंबरे ते नवलाख उंबरे अशा प्रकारचा गाव दौरा भेट सुनील आण्णा शेळके यांची होती आणि एकंदर या संपूर्ण गाव दौर दौऱ्यादरम्यान या भेटींदरम्यान महिला भगिनींचा अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद दिसून आला. त्याचप्रमाणे ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते आणि एकंदर सुनील आण्णा शेळके यांच्या कामावरचा विश्वास किंवा त्यांच्या कामाची पोचपावतीच या दौऱ्यादरम्यान दिसून आली. अशा पद्धतीचा संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये जो निवडणूक दौरा सुरू आहे किंवा निवड निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, या सर्वच गावांमध्ये अशी उत्स्फूर्त अशा प्र प्रकारचा प्रतिसाद आणि एकंदर परिस्थिती दिसून येते आहे. एकीकडे सर्वपक्षीय नेते हे एकवटले असताना दुसऱ्या बाजूला मात्र जनता मात्र सुनील आण्णा शेळके यांच्या बाजूने एकवटलेली आपल्याला पाहायला मिळते आणि News eighteen Maharashtra हा संपूर्ण कव्हरेज आपल्या समोर आणत राहणार आहे, त्यामुळे पाहायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मावळ तालुक्याचे आमदार सुनील आण्णा शेळके आज आमच्या गावात या ठिकाणी येऊन भेट दौरा केला. सर्व महिला जास्त प- प्रचंड उपस्थित राहिल्या आणि सर्वांना खूप आनंद झाला की आज अण्णा त्यांच्यापर्यंत आले. सर्वांनी आपापल्या नाही का प्रतिक्रिया त्यांच्या पुढे मांडल्या आहेत आणि अण्णांनी सर्वांना वचन दिले की त्या पूर्ण करतील. फक्त अण्णांना बहुमतांनी आपल्याला विजय करून द्यायचं. जसे इथून माग पाच वर्षात त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही सुविधा केल्या, खूप काही असा मावळ तालुक्याचा विकास केलेला आहे. तसंच इथून पुढे पण जर सर्वांना वाटत असेल की व्हावा तर आपल्या सुनील अण्णांना बहुमतांनी सर्वांनी विजयी करावं एवढीच. त्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय नव्वद टक्के? शंभर टक्के, शंभर टक्के. कोण म्हणताय नव्वद टक्के? शंभर टक्के, शंभर टक्के. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? कोण?
दुसरी प्रतिक्रिया कर बाबा. बोल अण्णांविषयी.
आपले अं, अं, मावळचे जनसेवक आमदार, आपले लाडके भाऊ, सगळ्यांचे बहिणींचे लाडके भाऊ आपले आता आणि आपल्या अण्णांनी सुनील अण्णा अं, शेळके, तर आपल्या अण्णांनी भरपूर आपल्यासाठी काही काम केलेले आहे आणि मागच्या पाच वर्षात अण्णा निवडून आले, पूर्ण मावळ तालुक्याचा विकास केलेला आहे आणि आपल्या गावगावांचा पण विकास, म्हणजे पूर्ण मावळ तालुक्याचाच विकास न करता तर सगळ्या महिलांचाही विकास केलेला आहे. तर आपल्या अं, लाडक्या भावाला आपण सर्व महिलांनी भरभरून यश द्यायचं आहे आणि आपल्या अण्णांना निवडून द्यायचं आणि भरपूर मतांनी विजयी करायचं असं मी त्यांना सांग भर महिलांना.
मावळचे लोकप्रिय आमदार सुनील आण्णा शेळके यासाठी या नवलाख उंबरे गावामध्ये आले. सर्व महिला बहुसंख्येने जमा झालेल्या आहेत. आमचा पाठिंबा तर अण्णां अण्णांच्या पाठीमागे आहेच आणि आश- अ, तुळजाभवानी, आई तुळजाभवानीचे सुद्धा आशीर्वाद अण्णांच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे अण्णांचा विजय हा होणारच. आम्ही सगळ्याजणी त्यांच्या पाठीशी आहोत आणि खंबीरपणे त्यांना शेवटपर्यंत साथ देणार आहोत.
सुनील अण्णा आगे बढ़ो, सुनील अण्णा आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? Thank you.